पोलिसांच्या जाचाला कंटाळून एका बिल्डरने आत्महत्या केल्याचं समोर आलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये त्याने दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव लिहून त्यांना मृत्यूसाठी जबाबदार ठरवलं आहे. या घटनेने नालासोपारामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आत्महत्या करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकेचे नाव जयप्रकाश चव्हाण असं आहे. त्याने चिठ्ठीत श्याम शिंदे आणि राजेश महाजन या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव लिहून त्यांना मृत्यूसाठी जबाबदार ठरवलं. मयत जयप्रकाश चव्हाण यांनी नालासोपारा पूर्वेकडील संयुक्त नगर येथील ओम श्री दर्शन ही इमारत पुनर्विकासासाठी घेतली होती. त्या बांधकामासाठी पोलीस शिपाई श्याम शिंदे याने त्याच्या नातलगाच्या माध्यमातून पन्नास लाखांचे फायनान्स केलं होतं. एका वर्षात दुप्पट रकमेच्या आश्वासनावर त्याने पैसे दिले होते. तसेच जमीन म्हणून चार फ्लॅटचा ताबाही लिहून घेतला होता. इमारत बांधकामास एक वर्षहून अधिक वेळ लागला. त्यामुळे पोलीस शिपाई श्याम शिंदे आणि त्याचा सहकारी राजेश महाजन तसेच मध्यस्थ लाला लजपत यांनी मयत जयप्रकाश चव्हाण यांच्याकडे पैशाच्या मागणीचा तगादा लावला आहे. जयप्रकाश यांनी बावीस लाख ऑनलाईन आणि दहा लाख रोख रक्कम असे मिळून बत्तीस लाख श्याम शिंदेला दिल्याचं नातेवाईक आणि मित्रांनी सांगितलं. मात्र तरीही श्याम शिंदे आणि त्याचा सहकारी राजेश महाजनने जयप्रकाश यांना पैशासाठी त्रास दिला. ती बिल्डिंग आता आमची आहे, तू सोडून जा, अन्यथा खोट्या गुन्ह्यात अडकवणार अशी धमकी श्याम शिंदे याने दिल्याचा दावा चव्हाण कुटुंबियांनी केला. श्याम शिंदेच्या त्रासाला कंटाळून जयप्रकाश चव्हाण यांनी अखेर मुलाच्या घरी पंख्याला लटकून आत्महत्या केली. आपण पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्यांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे.